हॅलो.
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 हां म्हणलं भैया, नमस्ते भैया.
नमस्ते, बोला ना. जरा कामामध्ये होतो, त्यामुळे फोन वगैरे काही उचलला नाही. कोण बोलतोय आपण?
हां भैया, बारामतीतून बोलतो भैया.
बारामती.
हां, बारामती.
बरं, बोला ना.
आपलं एक ठिकाणी भैया पेमेंट अडकले भैया, पेमेंट काय देत नाही भैया तो.
बरं बरं, कुठे अडकले?
कंपनीत अडकले सर.
कुठे?
कंपनीत.
तेच ना, कुठे?
हां, ठिबकच्या कंपनीत.
ठिबक बारामतीमध्ये का?
हां, बारामतीमध्ये.
बरं बरं, किती महिने झाले?
हां, फक्त 4-5 दिवसाचं सर, 4-5 दिवसाचं.
4-5 दिवसाचं पेमेंट अडकलं आहे?
हो.
4-5 दिवसाचं काय जास्त?
हां, दे आणि सध्या देतो म्हणतो पण काय देत नाही सर ते.
किती दिवस काम केलेलं तू तिथे? मला डिटेल जरा ते कसं काय झालं, नाही तर मग ते.
हा, देतो सर तुम्हाला डिटेल. मोजून 4-5 दिवस काम केलं सर.
हम्म, हम्म.
मग ते मला मिठाच्या पाण्यामध्ये उतरायला लागत होतं ना सर, मिठाच्या पाण्यामध्ये. परत ते घाण घाण तिथं पाणी होतं ना, त्यात पाण्यात मला उतरायला लागायचं ना, त्यामुळे मी सोडून दिलं काम ते नको म्हणून.
बरं बरं.
हां.
पण सुपरवायझर देत नाही का पेमेंट?
हां, सुपरवायझर देत नाही सर पेमेंट.
का बरं? अर्धवट काम सोडलं म्हणून का?
हो सर, ते म्हणतोय तू कामावर टायमावर नव्हता, काय नव्हता, असं तसं बोलतो सर तो.
ते तसंच बोलणार, 5 दिवसाचं पेमेंट भेटणार असं वगैरे काय बोलला असतील ना ते?
त्याला फोन. हा, ते देतो पहिले म्हणजे देतो देतो, शनिवारी देतो. त्यांना शनिवारी कॉल केला, शनिवारी कॉल केला तर म्हणते नाही म्हणते सर ते.
बरं बरं, नाव सांग तुझं मला.
हर्षद भुवटे.
काय? हर्षद?
हर्षद भुवटे, हां.
हर्षद
भुवटे.
भोईटे.
हां.
भोईटे याचं नाव ओळखतं ना साहेब तुम्हाला?
हां.
सुपरवायझरचं नाव सांग मला.
हां, तेच नाव आहे सर, हर्षद भुवटे तेच नाव आहे सर.
हर्षद भोईटे त्याचं, आणि तुझं?
माझं परवीन सासवडकर.
प्रवीण
सासवडकर.
सासवरकर.
हां.
बरं, सांग नंबर.
हा नंबर सर तुम्हाला मी व्हॉट्सअपला मेसेज केला सर.
तसाच सांग ना, डायरेक्ट घेतो लाईनवरती, काही विषय नाही.
हां, ठीक आहे सर, एकच मिनिट सर, सांगतो लगेच.
हॅलो.
हां, बोल ना.
7757.
77 57.
98 68.
98 68.
64.
64.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही.
हॅलो. हॅलो.
हां सर.
कॉल वगैरे काय रिसीव्ह करत नाही ते, कुठे आहेत?
हा सर, काय माहिती तुम्हाला पण कॉल रिसिव्ह करा ना सर तो.
तुमचं पण करत नाही का?
दुसऱ्या नंबरवरून फोन लावला, ते पण फोन उचलत नाही सर ते.
कॉल रिसीव्ह करत नाही असतील काहीतरी कामामध्ये, कॉन्टॅक्ट झाला का बोलतोय. हां.
मला सर कोणाचा आधार नाही आहे सर, मला आई वडील नाही सर, कोण नाही सर, मला कोणाचा आधार नाही आहे सर.
ठीक आहे, सर्व गोष्टी मान्य केल्या, पण त्या व्यक्तीचं जर आपल्यासोबत बोलणं होत नाही तर कसं होणार सांग मला?
हो सर.
बोलतोय मी, कॉल ट्राय करतोय.
हां सर.
हं.
हां.
कॉल उचलला की बोलतोय आणि तुला कॉल बॅक करतोय. हं.
हो.
हॅलो.
प्लीज तेवढी मदत करा सर, प्लीज सर.
चालेल ना, चालेल ना.
हो सर.
हं.
Thank you sir.
हा बोला.
काय विषय सर पेमेंटचं? काहीतरी 5-6 दिवसाचं काय पेमेंट राहिले ना?
कोण कोण?
प्रवीण प्रवीण सासुवरकर.
बर
काय विषय सर त्याचा? रडत होता, त्यांनी कॉल केलता मला.
बर.
हां हां, तर रडत होता.
त्याला मी सांगितलंय पेमेंट ये आणि घेऊन जा. काय झालेलं आहे माहिती आहे का, मी बारामतीमध्ये कंपनी आहे माझी, तर माझ्या कंपनीबद्दल तो चुकीच्या गोष्टी पसरवतोय.
हं.
म्हणजे माझ्याकडे काम करत होता आणि काम सोडून गेला. जाताना जा म्हणलं मी, काय अडचण नाहीये, जा म्हणलं, सगळं झालं. आणि तिथं जाऊन सांगतोय लोकांना की मला टॉयलेट साफ करायला लावलं. ही कोणती पद्धत?
अच्छा अच्छा. बरं बरं. आणि मला बोलतो, मला मला काय बोलतोय, मिठाच्या पाण्यामध्ये उतरायला वगैरे लागत होतं म्हणून मी काम सोडलं, मला पटलं नाही तर.
मग त्याला मी <laughs> हा नाही नाही, मिठाच्या पाण्यात वगैरे माझं कामच कंपनीचं ते आहे. मिठाच्या आता त्याला एकट्यालाच नाही, माझ्या कंपनीत सगळेच लोक तसे उतरतात असे.
अच्छा अच्छा.
माझ्या कंपनी आणि त्यांना आज काम नाही केलेलं, माझ्याकडे बरेच वेळा आलेला आहे, केलेलं आहे, आलेलं आहे, केलेलं आहे. आणि त्याचं जास्त पेमेंट नाही राहिलेलं, 300 रुपये राहिलेले आहेत. तर त्याला म्हणलं ये बाबा आणि तू घेऊन जा.
किती?
तुम्हाला 300 रुपये.
300? आणि मला बोलतोय 5-6 दिवसाचे पेमेंट राहिले.
हा, दीड दिवसाचं काम आहे त्याचं. दीड दिवस त्यानं काम केलेले आहे.
हम्म.
त्यातून 400 रुपये हाजरी ठरली होती.
बरं.
त्यातून त्याला रोज, आता त्याला खरी परिस्थिती सांगायची म्हणजे ना, त्याला आई वडील कोणी नाहीये माझ्याकडे.
हां हां, बोलला तो मला, रडत होता म्हणून त्याची भावना समजून मी तुम्हाला फोन केला.
हा माझ्याकडे. हा नाही नाही, काय झालं, त्याचे आई वडील कोणी नाही आहेत. त्याला मी राहायला रूम दिली, सगळं दिलं. आता माझ्यासमोर वाढलेला आहे, म्हणजे तो लहान आता मोठा माझ्यासमोर झालेला आहे तो. तर त्याला मी रूम दिली, सगळं झालं. त्याला म्हणलं राहा, जोपर्यंत तुला काम करायची इच्छा असेल तोपर्यंत कर म्हणलं. माझी काही इच्छा नाही आहे की तुला काढून टाकावं किंवा नाही.
मग तो 1.5 दिवस काम केलं, जाताना मला सांगितलं सर मला काही जमत नाहीये काम, मी चाललोय. बरं म्हणलं जा. मग त्याला 2 दिवस मी खायला प्यायला सगळं पैसे दिले, सगळं झालंय. मग त्याचा हिशोब करून एक 300 रुपये त्याला मी देणं राहते. तर त्यानं तिथं पण आता तुमचा जसा फोन आला ना, जिथं तो गेलाय तिथल्या लोकांना तो सांगत होता की मला टॉयलेट साफ करायला लावलं, मग मी काम सोडून इकडं आलोय.
हं.
मग तिथल्या माणसाचा मला फोन आलता की तुम्ही टॉयलेट साफ करायला का लावलं? म्हणलं तुम्ही स्वतः आणि ज्यानं काम केलंय त्याला माझ्यापाशी घेऊन या आणि मला दाखवा त्यानं कोणतं टॉयलेट साफ केलं, मी त्याचं तुमच्या समोर पैसे देतो, काय अडचण नाही म्हणून.
बरं, मला बोलला 5 दिवसाचं राहिलं. का बरं मग असं बोलला?
5 आता तो त्यालाच माहिती, माझ्याकडे रेकॉर्ड आहे 1.5.
बरं, बरं. चालेल, चालेल.
नाही तर मी कॉन्फरन्स तुम्हाला फोन करायचा असला तर एक करू शकता. त्याला मी स्वतः विचारतो किती दिवसाचं पेमेंट आहे, तो सांगेल.
बरं, बरं. ऐकून घ्या.
काय अडचण.
तो बोलतोय 5 दिवसाचं. मी काय बोलतोय, त्याचा कॉल उचला तुम्ही आणि काय आहे ते डिसिजन क्लिअर करून टाका हां.
नाही, मी त्याला बरेच वेळा सांगितलं, बरेच वेळा फोन करून सांगितलंय.
नाही, त्याचं म्हणणं असं आहे, मी फोन करतोय सरांना पण फोन रिसीव्ह करत नाही.
आणि तो पण असं काही लांब नाहीये माझ्यापासून, माझ्यापासून जास्त लांब नाही आहे तो, एक 20 किलोमीटर राहिला आहे. त्याला म्हणलं ये बाबा आणि तू पेमेंट घेऊन जा माझ्यापासून, काय अडचण नाही म्हणलं मला द्यायला.
चालेल, चालेल. आता तो बोलतोय 5 दिवस, तुम्ही बोलताय 1.5 दिवस.
हां
ठीक आहे, मी त्याला सांगतोय, तो कॉल करेल, कॉल उचला हां.
हां ठीक आहे, ठीक आहे.
चालेल, चालेल. हॅलो.
हॅलो.
हा, बोललो मी त्या सरांसोबत. कोण कंपनी मालक आहेत का सुपरवायझर आहेत?
हां सर, सुपरवायझर आहे सर ते.
सुपरवायझर का? मग त्यांनी तुला पहिल्यापासून सांभाळलं बरं, हे खरं आहे काय?
हां सर.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे तुला आई वडील नाही, बरोबर?
हो सर.
हां, तर त्यांचं म्हणणं आहे मी त्याला बोललो काम कर, राहा इथे, आणि तू वरून 1.5 दिवस बोलतो काम केलंय आणि मला काय खोटं बोलला 5 दिवस काम केलं म्हणून.
अहो नाही सर, 5 दिवस काम केले सर मी सर तिथं.
मग ते 1.5 दिवसाचे काय बोलतात? काहीतरी बोलतात 300 रुपये राहिलेत.
300 रुपये नाही आहे सर, 5 दिवस.
आणि वरून तू बोलतोय की मला टॉयलेट वगैरे साफ करायला, तुला काय टॉयलेट साफ करायला आलेलं का? हॅलो.
हां सर.
तुला टॉयलेट वगैरे साफ करायला लावलेलं का असं बोलतोय मी.
हो सर, हो सर.
खरं बोलतोय का खोटं बोलतोय तू? सर काय बोलतात?
अहो अहो नाही आहे सर, मी बरोबर खोटं बोलत नाही हो सर, मी खरं सांगतो हो सर तुम्हाला. मला खोटं बोलून काय भेटणार हो सर?
बरं ठीक आहे, आता तो बोलतोय हो बोललोय, ते बोलतात नाही बोलले. ठीक आहे, त्याला कॉल कर, मी बोललो. आणि ते तुला बोललेलं ना की आणि पेमेंट घेऊन जा, काहीतरी 20 किलोमीटर राहतो तू त्यांच्यापासून. हम्म?
हा सर, मी त्यांना फोन केला की मला पेमेंट पाहिजे. त्यांना म्हणलं मी फोनपेचा नंबर पाठवतो, स्कॅनर पाठवतो. हा सर, ते पाठवत नाही सर, पैसे पण पाठवत नाही सर ते.
बरं ठीक आहे, मी बोललोय त्यांच्यासोबत, तू कॉल कर त्यांना आता लगेच.
हो सर, करतो सर, लगेच कॉल त्यांना.
लगेच कॉल कर.
हो सर. हा, धन्यवाद सर.
चालेल, चालेल.
Okay, thank you sir.